आव्हाडांचं बेजबाबदार कृत्य, अतिउत्साहात आंबेडकरांचाच फोटो फाडला, नंतर केली दिलगिरी व्यक्त. बुधवार 29 मे रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड महाड येथे मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी क्रांतीस्तंभ येथे आले असता मनुस्मृती निषेध आणि त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेली पत्रकं निषेधकर्त्यांनी सोबत आणली होती. यावेळी बेजबाबदारपणे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचा निषेध करताना अतिउत्साहीपणात बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेली पत्रकच फाडली. परंतु ही गोष्ट त्यांच्या ध्यानात येताच त्यांनी त्वरित त्याबाबत उपस्थितांसमोरच सपशेल दिलगिरी व्यक्त करून उपस्थित पत्रकार बांधवांना देखील याची कल्पना दिली.
टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
या घाई गडबडीत मनुस्मृती असं दिसल्यामुळे काही जणांनी मी पण एक पोस्टर फाडलं आहे, त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता. मला माहिती आहे त्याच्यावरनं काही टीव्हीवाले चालवतील, काही जण आता ॲट्रॉसिटीसाठी पण धावपळ करतील. तर आम्ही कधी मुद्दामून केलेलं नाही, तर मनुस्मृती अशी फाडल्यासारखी दाखवावी म्हणून ते केलेलं आहे. त्याच्यातनं काही कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर अगदी नतमस्तक होऊन मी माफी मागतो. TV चॅनलवाले इथे आहेत, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती होते. तेव्हा आपण योग्य तो निर्णय आपण घ्यावा, बाकी आमची काही म्हणणं नाही. बाकी जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.